नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. जे नवीन विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणारे आहेत त्यांना ज्या टप्प्यातून जावं लागणारे आहे त्या टप्प्यामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि जे नियमित विद्यार्थी कॅप राऊंडसाठी अर्ज भरलेला आहे परंतु प्रवेश मिळालेला नाही, कॉलेज अलॉट झालेलं नाही, यांच्यासाठी इन्स्ट्रक्शन्स, अशा दोन गोष्टी आज या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम नवीन विद्यार्थ्यांच्यासाठी कोणत्या प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत आणि कशा घेतल्या पाहिजेत या गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम रजिस्ट्रेशन हा एक पार्ट असणार आहे. ज्यावेळी तुम्ही वेबसाईटवर जाल, Maha F Y J C admissions dot in he website ज्यावेळी तुम्ही टाकाल आणि ओपन केल्यानंतर जे होमपेज ओपन होईल तिथं स्टुडंट रजिस्ट्रेशन आणि लॉग इन असे दोन भाग तुम्हाला दिसतील. तर स्टुडंट रजिस्ट्रेशनला क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर पेज जे ओपन होणार आहे तिथं माहिती भरत जा. साधी सोपी माहिती आहे परंतु ती खूप महत्त्वाची असणार आहे, कारण या माहितीतूनच तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की तुम्हाला तुमचा पासवर्ड जो स्ट्रॉंग असणार आहे तो स्ट्रॉंग पासवर्ड तयार करा. आता स्ट्रॉंग पासवर्ड तयार करत असताना मी त्याच्या अगोदर म्हणजे ॲट the आपण म्हणतो का ना ॲट, तर at two zero two five असं करा आणि त्याच्या अगोदर म्हणजे लक्षात ठेवायला सोपं जाईल ते, म्हणजे त्याच्या अगोदर तुम्ही अक्षरं कॅरेक्टर वगैरे जे काही वापरायचे आहेत बरं का ते वापरा आणि ॲटच्या पुढं काय करा वीस पंचवीस, म्हणजे सोपं राहील, लक्षात राहायला ते सोपं जाईल. तो पासवर्ड तो तयार केलेला असणार आहे तुम्ही तो जपून ठेवायचा आहे. तिथं एक सेक्युरिटी प्रश्न तुम्हाला विचार सेक्युरिटी प्रश्न एक चार ते पाच आहेत, त्यापैकी एक प्रश्न विचारला जाईल, त्याचं अचूक उत्तर द्यायचं आहे, ते भरायचं आहे आणि तुम्ही ते पण नोंद करून ठेवायचे आहे. ज्यावेळी या गोष्टी कराल त्यावेळेस तुमचा तिथं log in I D generate झालेला असणार आहे. म्हणजे पहिला पार्ट हा रजिस्ट्रेशन असणार आहे. यामध्ये विशेष करून जी नोंद करायची आहे ती अचूक पासवर्ड आणि जनरेट झालेला जो I D असणार आहे, जो तुम्हाला एस एम एसच्याद्वारे किंवा ईमेलद्वारे तो कळवला जाणार आहे, लॉग इन I D आणि पासवर्ड हे अतिशय महत्त्वाचे असणारे आहेत आणि हे वापरूनच पुढं तुम्हाला लॉग इन जो पार्ट असणार आहे तो तुम्हाला करायचा आहे. म्हणजे एकदा तुम्हाला लॉग इन I D मिळाला, पासवर्ड तुम्ही तयार केलेला असेल तो कुठंतरी नोंद करून ठेवा आणि जे सेक्युरिटी क्वेश्चन विचारलेलं असणार आहे, जो ज्याचा विचार जे तुम्ही सिलेक्ट केलं असेल त्याचं उत्तर पण लिहून ठेवा, कारण पुढं उपयोगी ते पडणार आहे. तर इथं <clears throat> log in मध्ये लॉग इनला क्लिक करा, लॉग इन I D जो असणार आहे तो भरा, पासवर्ड टाका, कॅप्चा जनरेट झालेला भरा, क्लिक करा तिथं. त्यानंतर कीप मी साइन इन म्हटले टिकमार्क करा आणि लॉग इनला क्लिक केला की एक डॅशबोर्ड तिथं ओपन झालेलं दिसेल. म्हणजे पेज ओपन होईल, डाव्या बाजूला डॅशबोर्ड दिसेल, त्या डॅशबोर्डच्या खाली मेनू बार असणार आहेत, म्हणजे तिथं काय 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 आहे त्याचा उल्लेख इथं मी करतोय फक्त. तर सर्वप्रथम यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट वन असं म्हटलेलं आहे. आता application part one application form part one ला क्लिक करायचं आहे नवीन विद्यार्थ्यांनी आणि क्लिक केल्यानंतर पुन्हा काय करायचं आहे, तिथं प्रत्येक गोष्ट जी ओपन होत जाणारी आहे, खाली जे काही रजिस्ट्रेशन डिटेल्स म्हटलं आहे त्याला क्लिक केलं की ती माहिती सगळी अचूक भरायची आहे. काही पर्सनल डिटेल्स आहेत, ॲड्रेस आहे, कॅटेगरी अँड रिझर्वेशन, ॲड्रेस अचूक द्या. पर्सनल डिटेल्स देताना मात्र मोबाईल नंबर मागितला असेल तर तो जो चालू मोबाईल तुमचा असणार आहे तोच मोबाईल द्या. अंक व्यवस्थित बघा, चूक होणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर कॅटेगरी आणि रिझर्वेशन डिटेल्स म्हटलेलं आहे, म्हणजे तिथं जी माहिती विचारली जाईल तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये कोणतं रिझर्वेशन आहे हे सगळं तिथं लिहिणं गरजेचं असणार आहे. वाचत गेल्यानंतर साध्या साध्या गोष्टी आहेत त्या, पण त्या भरताना अचूक जरी नेट कॅफेमध्ये गेला तर अचूक ते भरतायत का तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्याची खात्री करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल्स त्यांनी म्हटलेलं आहे, म्हणजे इथं तुमचा एक्झाम सीट नंबर टाकला बोर्ड बोर्डाचा दहावीचा की तुम्हाला सगळ्या डिटेल्स पाहायला मिळतील. त्या सगळ्या डिटेल्स बरोबर आहेत की नाही याची खात्री करून दे खात्री करून घेणं देखील गरजेचं असणार आहे. कारण त्यामध्ये जर काही शंका असणारे आहेत तर जी मार्गदर्शन केंद्र नेमलेली आहेत, जे वेबसाईटवर माहिती उपलब्ध आहे त्यांच्याशी तुम्ही चर्चा करू शकता. त्यानंतर अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स, म्हणजे जी आवश्यक डॉक्युमेंट्स असणारी आहेत, विशेषतः जातीचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला आणि नॉन क्रिमी लेअर हे असणारे आहेत. आता नॉन क्रिमी लेअर सहज मिळत नाही, परंतु त्याची पोच मात्र तुम्ही अपलोड करणं गरजेचं आहे आणि शक्यतो प्रवेश प्रक्रिया ज्यावेळी चालू होईल त्यावेळेस ते सादर करणं देखील गरजेचं असणार आहे. पण त्या पोचपावतीच्या आधारे बऱ्याचशा गोष्टी प्रवेश घेताना देखील सोप्या होऊ शकतात. ओरिजिनल डॉक्युमेंट जे असणार आहे तेच फक्त अपलोड करा, कारण क्लॅरिटी येईल, अडचण कुठं येणार नाही. त्यानंतर पे ॲडमिशन प्रोसेसिंग फीज, म्हणजे तिथं जी काही शंभर रुपये फी असणार आहे कोणत्या पद्धतीनं भरायची ते मार्गदर्शन केंद्रावर तुम्ही गेला, तुम ज्या स्कूलमधून पास झाला आहे तिथून जर भरलं तरी चालेल, किंवा तुम्ही ज्या कॉलेजमध्ये इंटरेस्टेड आहात प्रवेश घ्यायचं त्या कॉलेजमध्ये जाऊन जरी फॉर्म भरला तरी चालू शकतो. म्हणजे ते दोघेही तुम्हाला सहकार्य व्यवस्थित करतील. त्यामुळं इथं फी भरल्यानंतर तो जो फॉर्म असणार आहे तो फॉर्म काय करायचा आहे, लॉक करायचा आहे. म्हणजे ही सगळी माहिती भरल्यानंतर तिथं डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि त्या डॅशबोर्डवर व्हेरीफाईड म्हणून येणं आवश्यक आहे, कारण व्हेरीफाईड आल्यानंतरच पुढची गोष्ट ही सुरू होणारी आहे, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट वनमध्ये ह्या गोष्टींचा उल्लेख साधारणपणे आहे. तर यामध्ये विशेष गोष्टी ज्या असणार आहेत, तुमचा मोबाईल नंबर असेल आणि जी डॉक्युमेंट्स अपलोड करावी लागणारी आहे ती डॉक्युमेंट्स महत्त्वाची आहेत. आता इथं ज्यांचा एक्झाम सीट नंबर टाकल्यानंतर म्हणजे हे जे विद्यार्थी या बोर्डाचे नाहीत त्यांनी मात्र मॅन्युअली बेस्ट ऑफ फाईव्हचे मार्क कॅल्क्युलेट करायचे. त्यांच्या स्कूलमध्ये जाऊन ते बेस्ट ऑफ फाईव्ह कॅल्क्युलेट करा आणि ते मार्क्स तिथं भरणं गरजेचं असणार आहे, कारण त्यांना एक्झाम सीट नंबर टाकल्यावर मार्क्स येणार नाहीत, हे आपण लक्षात घेणं गरजेचं असणार आहे. आता एकदा की ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट वन भरला, खात्री करून घेतली, चूक नाही, चूक ठेवूच नका, आणि मग तो लॉक करणं, लॉक करणं म्हणजे सबमिट करायचं, ओके म्हटलं की सबमिट करायचं, त्यामुळे त्याला लॉक ॲप्लिकेशन फॉर्म असं म्हटलं आहे. त्यानंतर दुसरा भाग येतो त्यामध्ये CAP options part two. CAP याचा अर्थ सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस जे ऑनलाईन चालू आहे ते ऑप्शन्स हा सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे, कारण इथंच तुम्हाला कॉलेजेसची मागणी, पसंतीक्रम आणि त्याप्रमाणे तो अर्ज भरणं हे खूप महत्त्वाचं असणार आहे. तर यामध्ये कॅप ऑप्शन पार्ट टूला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्यामध्ये पहिल्यांदा चूज स्ट्रीम अँड मीडियम, म्हणजे कोणत्या शाखेकडं तुम्ही जाणार आहात आणि त्याचं माध्यम काय ते तिथं निवडायचं आहे. त्यानंतर चूज ज्युनियर कॉलेजेस, मग ते शाखा आणि माध्यम निवडल्यानंतर कॉलेजेसची यादी तुम्हाला येईल आणि त्यातनं एक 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 कोणतं कॉलेज पाहिजे ते यादी तुम्ही तयार करायची आहे आणि असं प्रेफरन्सेस द्यायचे आहेत. कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त दहा प्रेफरन्सेस तुम्हाला द्यायचे आहेत. परंतु नवीन विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे की आता तुम्हाला प्रवेश या पुढच्या राऊंड थ्रीला मिळणं गरजेचं आहे असं डोक्यात ठेवूनच कट ऑफ लिस्ट त्या त्या कॉलेजची आणि व्हॅकन्सी लिस्टचा अभ्यास करूनच प्रेफरन्सेस द्या. म्हणजे व्हॅकन्सी लिस्ट किती शिल्लक जागा आहेत आणि आपल्या प्रवर्गानुसार आणि कट ऑफ त्याचा किती आहे आपल्या प्रवर्गानुसार ते बघूनच तुम्ही काय करायचं आहे तो प्रेफरन्स ठरवायचा आहे. प्रेफरन्स ठरवताना मिळालेलं कॉलेज घेण्याच्या दृष्टिकोनातून तुमचे शंभर टक्के प्रयत्न असले पाहिजेत. यामध्ये सेल्फ फायनान्स म्हणजे शंभर टक्के तुम्हाला तिथं विद्यार्थ्याकडून फी घेतली जाणार आहे, त्या एफ नोटेशन आहे. एन नोटेशन हे अनएडेड असणार आहे, नॉन ग्रँटेबल. जी जे नोटेशन स्ट्रीम कोडमध्ये असणार आहे ते ग्रँटेबल म्हणजे ॲडेड असणार आहे, अनुदानित असणार आहे. आणि पी नोटेशन स्ट्रीम कोडमध्ये दिसेल ते जे असणार आहे ते पार्शली ॲडेड असणार आहे. वीस, चाळीस, साठ, ऐंशी या पद्धतीनं ते अनुदान त्यांना मिळत जाणार आहे. म्हणजे हा स्ट्रीम कोड देखील तिथं खूप महत्त्वाचा आहे, तो नोंद करून ठेवा, कारण त्यावरनं बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला पुढं उपयोगी पडणाऱ्या आहेत किंवा त्यातून माहिती घेणं सोपं जाणार आहे. म्हणजे कॅप ऑप्शन पार्ट टू हा तुम्हाला भरायचा आहे. कॉलेजेस एक पास एक कमीत कमी जास्तीत जास्त दहा ही निवडायचे आहेत. एकदा खात्री झाल्यानंतर तो फॉर्म परत काय करायचा आहे, लॉक करायचा आहे. लॉक करायला अजिबात विसरायचं नाही. पण आता इथं काही विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की मी कॅप थ्रू ॲडमिशन पण हा ऑप्शन फॉर्म भरू शकतो आणि त्याचबरोबर मला कोटा अंतर्गत पण राखीव जागावर दावा करायचा आहे.
करू शकता ॲट ए टाईम. परंतु इथं एक गोष्ट लक्षात घ्या की कोटा अंतर्गत राखीव जागावर दावा करत असताना आता फक्त आणि फक्त मायनॉरिटीज कोटा शिल्लक राहिलेला आहे, म्हणजे अल्पसंख्याकाचाच कोटा शिल्लक आहे. बाकी इनहाऊस कोटा आणि मॅनेजमेंट कोटा आता तो कॅप राऊंडला प्रत्यार्पित त्या जागा केल्या असल्यामुळं तो उपलब्ध नाही, हे कालच्या वेळापत्रकानुसार आपणाला ते सांगता येतं किंवा निदर्शनामध्ये येतं. पण मायनॉरिटीमधून काही विद्यार्थी येत असतील, अल्पसंख्याक असतील, जैन असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, पारसी असेल, शीख असेल, बुद्धिस्ट असेल, ह्या ज्या काही जे वेगवेगळ्या किंवा अन्य काही असणारे आहेत, तर त्या अनुषंगानं आपण ते मायनॉरिटी कोणती आहे बघून तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय फॉर मायनॉरिटी म्हणून तुम्ही करू शकता जर असाल तर, if you are belonging to the one of the minority तर तुम्ही ते करू शकता. त्या तिथं देखील तुम्हाला डॉक्युमेंट्स काय अपलोड करावी लागणारी आहेत, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर त्याखाली तुम्हाला मिसलेनियस म्हणून दिसेल, तिथं पेमेंट हिस्ट्री दिसेल. मिसलेनियसला जर तुम्ही क्लिक केलं तर पेमेंट हिस्ट्री म्हणजे तुम्ही जे पैसे भरलेले असणार आहे त्याची हिस्ट्री तिथं दिसेल. आणि ग्रीव्हन्स म्हणून त्याच्या खाली म्हटलंय पहा, म्हणजे दुरुस्ती करणं किंवा आक्षेप नोंदवणं. म्हणजे जर सुरुवातीला नवीन विद्यार्थी अर्जाचा भाग एक भरताना काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी तुम्ही ग्रीव्हन्समध्ये देखील टाकून ते दुरुस्त्या करून घेऊ शकता. म्हणजे ते ग्रीव्हन्स याचा अर्थ काय, आक्षेप किंवा दुरुस्त्या, काही चुका झाल्या असतील. कास्टचा उल्लेख S C B C S B C हे चूक होऊ शकते, कारण त्या नेट कॅफेवाल्याला काही वेळा कळत नाही, त्यामुळे तो काही टाकतो, तर आपण ते काळजीनं बघणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर कॅप ॲडमिशन हा पार्ट सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण ज्यावेळी मेरिट लिस्ट डिक्लेअर होते, अलॉटमेंट जाहीर होते, त्यावेळेस कॅप ॲडमिशनवर तुम्ही लॉग इनमधनं जाऊन कॅप ॲडमिशनला क्लिक केलं की कॅप अलॉटमेंट स्टेटस दिसेल तुमचं, आणि ॲडमिशन घेतल्यानंतर कॅप ॲडमिशन हिस्ट्री तिथं दिसणारी आहे. म्हणजे साधारणतः हे पॉईंट्स त्याच्यामध्ये असणारे आहेत. म्हणजे यामध्ये पार्ट वन जो असणारा आहे तो भरून लॉक करायचा आहे, पार्ट टू देखील भरून प्रेफरन्सेस भरून लॉक करायचा आहे. लॉक करणं याचा अर्थ तुम्ही संमती देताय, म्हणजे पुढच्या फेरीला तुमची यादीमध्ये तुमचं नाव येईल आणि अलॉटमेंटमध्ये तुम्हाला जर बसत असेल मेरिटमध्ये तर ते मागितलेल्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश दिला जाऊ शकतो किंवा अलॉटमेंट होऊ शकतो. हे झालं नवीन विद्यार्थ्यासाठी. परंतु जे आता कॅप वनला कॅप टूला ट्राय करतायत परंतु त्यांना अजूनही काही उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही, अशा विद्यार्थ्यांनी कॅप राऊंडसाठी कॅप राऊंड थ्रीसाठी अर्ज भरायचा आहे. आता या विद्यार्थ्यांनी अर्जाचा भाग एक आणि अर्जाचा भाग दोन दुरुस्ती त्यांना करायची आहे ती बावीस आणि तेवीस तारखेला, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी, नवीन असू दे नाहीतर जुना विद्यार्थी असू दे, म्हणजे यापूर्वी नोंदणी केलेला विद्यार्थी आपण म्हणूया, बावीस तेवीस या दोन दिवसामध्ये तुम्हाला अर्जाचा भाग एक त्यामध्ये काही दुरुस्ती करू शकता, काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचं, काही ज्या दुरुस्ती असतील त्या, आणि भाग दोन प्रेफरन्सेस जे असणारे आहेत ते भरून तुम्ही पुन्हा तो फॉर्म लॉक करू शकता. म्हणजे लॉक केल्यानंतर पुढच्या फेरीमध्ये तुमचा विचार शंभर टक्के केला जातो. म्हणजे यापूर्वी रजिस्ट्रेशन केलेले विद्यार्थी आणि नवीन विद्यार्थी यांच्यासाठी बावीस आणि तेवीस तारीख आहे की जिथं दुरुस्त्या करणं आणि ऑप्शन पार्ट जो दुसरा असणारा आहे भाग, तो कॅप ऑप्शन पार्ट टू, तो भरणं सगळ्यात महत्त्वाचं असणारं आहे. म्हणजे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. बऱ्याच वेळा प्रश्न विचारतात की तिसरी चौथी फेरी कधी होईल किंवा पुढची फेरी कधी असणार आहे, यावर काही चर्चा करू नका, कारण आता हे शेड्यूलच्या पण अलीकडं ते येत आहे, त्यामुळं ते आपण वेबसाईट प्रत्येक वेळी पाहणं हेच गरजेचं असणारं आहे. कॉलेजेस जिथं मिळाले, जे कॉलेज तुम्हाला मिळालं त्या कॉलेजला संपर्क साधून कधी सुरू होतं आहे त्यांना विचारा, म्हणजे ते तुम्हाला सांगतील. काही ठिकाणी कॉलेजेस सुरू झालेली आहेत. म्हणजे आणि ज्या विद्यार्थ्यांना राऊंड टूमध्ये प्रेफरन्स वन कॉलेज मिळालेलं आहे पण ते रिजेक्ट करतायत, म्हणजे ते प्रवेश घेत नाहीत, यांना ओपन टू ऑल या फेरीमध्येच प्रवेश असणारा आहे. आधीमध्ये म्हणजे पुढच्या तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडला त्यांना ऑनलाईन कन्सर्न देता येत नाही. म्हणजे या दृष्टिकोनातून नवीन विद्यार्थी असतील, पूर्ण काळजी घेऊन एकदाच अर्ज भरा की पुन्हा लगेच तुम्हाला पुढच्या राऊंडला प्रवेश घेण्याच्या दृष्टिकोनातूनच तुमचे सेंट पर्सेंट एफर्ट्स तुम्ही तिथं लावायचे आहेत, हे आपण लक्षात घ्या. आणि जे यापूर्वी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांनी पण हाच प्रयत्न करायचा आहे की मला आता कॉलेज मिळायला पाहिजे, कारण पुढं चांगली गुणवत्ता असूनसुद्धा विद्यार्थ्यांना पाहिजे ते कॉलेज जर मिळत नसेल तर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यामुळं कॉलेज आपणाला मिळवणं, प्रवेश घेणं या दृष्टिकोनातून आपण विचार करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं ही जी माहिती आहे ती जुजबी आपण म्हणूया की ओव्हरऑल तुम्हाला सांगितले की काय करायचं आहे. प्रत्यक्ष स्क्रीनवर ज्यावेळी तुम्ही जाल त्यावेळेस या गोष्टींचा उपयोग करून तुम्ही माहिती व्यवस्थित भरा. मग ते कॉलेजमध्ये जाऊन भरा, नेट कॅफेला जाऊन भरा किंवा स्कूलमध्ये जाऊन भरली तरीसुद्धा चालू शकते. लक्षात राहील. धन्यवाद.